जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुलुंड मुंबई येथे महाराष्ट्र सेवा संघ यांच्याकडून आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी किल्ले प्रतिकृती स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला असून या स्पर्धेत महाराष्ट्रातील एकूण एकशे अठ्ठावीस मंडळांनी भाग घेतला होता. तसेच एकूण बाराशेपेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला. महाराष्ट्र सेवा संघ मुलुंड यांचा गिर्यारोहण विभागामध्ये खूप मोठा मोलाचा हात आहे. महाराष्ट्रातील एकूण बारा गड किल्ले जे युनेस्को वर्ल्ड हेरिटेजच्या अंडर दिले, यामध्ये महाराष्ट्र सेवा संघ यांचा खूप मोलाचा हात आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील दोन सर्वात कृ उत्कृष्ट किल्ले निवडण्यात आले. त्यामध्ये ज्युनियर गटात खोपोली येथील वर्धमान बाळमित्र मंडळ, वर्धमान नगर खोपोली यांचा संपूर्ण महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक आला. सदर किल्ला हा शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यात आली होती. सदर किल्ल्याला बनवण्याकरता वर्धमान बालमित्र मंडळ यांनी खूप मेहनत घेतली. सदरचा किल्ला बनवण्याकरता वावंढळ गावचे सुपुत्र कुमार सोहम संदीप कदम यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. सोहम कदम यांनी कार्यक्रमामध्ये त्यांचे मनोगत व्यक्त करताना सांगितले की कोणत्याही किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यापूर्वी मंडळातील सभासदांनी प्रत्यक्ष किल्ल्याला जाऊन भेटणे गरजेचे आहे, तरच आपण किल्ल्याबाबत इत्यंभूत माहिती मिळू शकतो. दोन हजार तेवीसच्या स्पर्धेतसुद्धा या मंडळाने द्वितीय क्रमांक पटकावला होता. तसेच खारघर येथे झालेल्या रॅडक्लिफ तिसऱ्या तायक्वांडो चॅम्पियनशिप स्पर्धेत गावातील कुमार पार्थ सतीश कदम याने सुवर्णपदक जिंकले असून त्याने यापूर्वीसुद्धा जिल्हास्तरीय स तसेच शालेय स्पर्धांमध्ये अनेक सुवर्णपदके मिळवलेली आहेत. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.